भेटले आम्हाला पहिल्यांदाच आलेला भेटली.
ह्याला ह्याला गजेंद्र.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही जातोय आता काकड्या आणायला, म्हणजे शेतावर जातोय काकड्या आणायला. इकडे शेत आहे, इकडे जातोय काकड्याला आणायला. हा, गौरीची फुलं. हा, आम्ही तिघंजणं आहोत. आम्ही जातो इकडे आज्याच्या शेतावर जातोय काकड्या आणायला. तिकडे मामा आहेत ऑलरेडी अगोदर. मस्त शेत झालं, एकदम हिरवा हिरवा झालाय. चल अच्छा, आहेत ना?
बघूया आता आहेत का नाही ते.
हा हा, चल, भेटतील.
मगाशी गेले ते खाल्ली आम्ही.
हा राजूचा खालचा राहणार.
ते नाचणी लावलेली आहे, नाचणी. आणि हे आपलं शेत भात. कुठं?
पडवल पण दाखव.
हां, अरे छोटूशी झालंय ते, पडवल आहे एक, छोटूशी झालंय. इथे. मामा काय करतायत? हा, गौरीची भाजी. हा.
गौरीची भाजी.
हा हा.
आई वाजता काकड्या झाल्यात पण हे नाही.
गौरीची भाजी करतायत मामा. कुठं आहे? आहे काय?
पायच मोठी नाही आहे.
ही बघ, ही
हे काकडीचं झाड आहे इथे. इथे काकड कुठं आहे?
कुठची? ही बघतो.
ते झाले बारकुशी काकडी.
ही बघा, हा इथं.
कुठं आहे? इथं हा एक काकडी भेटली आम्हाला आता. दाखव.
लपवून ठेवलं नाही बघ.
अरे घे, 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 काढ काढ.
मामा लय.
इकडे भेटले आम्हाला पहिल्यांदाच आलेला भेटली.
ह्याला ह्याला
हे काय, याला उसरी घेऊन कुठे फिरतस? मस्त पहिलीच काकडी भेटली एक. अजून बघतोय भेटतायत काय. आहे काय त्या?
आपण एक आपल्याला बस झाली कडवट.
मामा, तुमच्या कोपरीच्या खाली असेल का?
इथं आम्हाला एक आता एक काकडी भेटली. अजून तिथं पुढे एक तिथं काकडीचं झाड आहे, तिथं जातो आता बघायला. बघूया भेटतायत काय.
मागितलं नाही.
विकासला पण देव.
केळशीच्या. हा, त्यांना व्यवसायाला पाहिजे.
मस्त एकदम. इकडे गाव आहे आमचा. इथं शेती केलेली आहे. इथं खाली झोपडी आहे.
साथीत माणूस बसलाय.
कोण?
राखणदार.
इकडे बांधावर काकडीचं झाड लावलं आहे तिकडे. हा, म्हणजे झाडच ना स्टार्टिंगला. म्हणजे आता झाले असतील. मागच्या वेळेस आलेलो तेव्हा असं बारीक बारीक छोटे छोटे होतं. गोंद्याला आलेलो तेव्हा.
त्यांना माहिती होतं ते.
म्हणजे पण भेटतंय काय? आहे काय? सवली इथे पहिलीच अजून भेटली एक. लपवतोय खिशात, लपवून ठेव, जमवून ठेव. आहे काय?
गुंजवाल बघ.
ते ऊसाचं झाड आहे एक. कुठं आहे? चिबूड, चिबूड.
गुंजवाल.
गुंजवाळ.
गुंजवाल हो.
चिबूड नाही तो चिबूड.
इथं काय चिबूड गुंजवाल.
आमच्याकडे गुंजवाल बोलतात.
हा, आणि थोडा तो छोटा आहे, थोडा अजून पिकाय तर टाइम जाईल.
मस्त लागलं.
आता ते झालंय.
मोठा बोलतो.
हे आतमध्ये पण गेले असं या शेतामध्ये असतील. गुंजवालच आहे तो. ते पण आतमध्ये गेलाय वेल, तिकडे झाले असेल. काकडी भेटलाय आम्हाला. जाऊन किती आपल्या दोन भेटलाय ना? दोन भेटलेत काकड्या आम्हाला. तीन काय बोलतो?
तीन भेटल्यात, वीक आहे.
आता तीन भेटलेत. आजाला एक भेटलं इथे. गवत गवत झालंय. नापण्यात उडवता आहो. राजूला तीन भेटल्यात, छोट्या छोट्या पण भेटल्यात. दाखव. हो रे, कवल्यात कवल्या मस्त, ते खायला पण मस्त वाटतात. खूप बांधलं ना एक, म्हणजे डुकरं वगैरे येतात रात्रीची, त्यासाठी म्हणजे इथं रात्रीची येऊन माणसं झोपतात किंवा इथं थांबतात आणि रात्रभर काहीतरी वाजवत असतात. मग ते डुकरं माकडं आलेली पळून जातात. त्यासाठी ही अशी झोपडी बांधलेली आहे. अशी लाकडाची पूर्ण झोपडी बांधलेली आहे.
बारक्या ठेवा, एक मोठी आहे ती कापा.
झोपीत बसलोय आम्ही आता. एकदम असं छोटूशीच आहे, वरती लागतंय डोका आणि काकडी कापतोय.
हे कुठं आलं तुमच्याकडे ना?
तिथं तिथं समोर.
नाही, वर समोर वरती भेटली ना.
सवयच होती.
ते आधी ते होते ते का?
दोन असं दोन तुकडे करू
तुम्ही सांगितले ना ते.
मीठ बघा, झाडा झाड
काय?
बारीक होते एकदम बारीक होते ना.
हा गजेंद्र.
मजा मस्त आहे आणि कवळी कवळी आहे. मस्त होता.
दोन खाल्ल्या.
आम्हाला थोड्याशा काकड्या भेटल्या, एक दोन आम्ही इथं खाल्ल्यात आणि उरलेल्या आता घरी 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 घेऊन जातोय. मस्त होती काकडी, एकदम कवली कवली होती, खायला मजा आली. आता पुढे काय बोलतो?
इथून फोटो काढ झोपडीचा पण ह्याच्यात.
तर मजा आली काकड्या खायला पण. आणि खूप दिवसांनी असं शेतावर आलेलो तर मस्त वाटलं. म्हणजे आपण गावाला आल्यावर आपल्या शेतावर जातोच नक्की.
हा, आपण गावातून जाऊया, त्यांना देऊया, इथं तिथून खाली फिरूया.
तर काकड्या पण होत्या, दोन तीन होत्या, अजून छोट्या छोट्या पण होत्या. आम्ही दोन तीनच काढल्या, म्हणजे दोन तीन घरी नेतोय आणि इथं दोन बसून खाल्ल्या झोपडीवर. तर व्हिडिओ थांबवतो इथेच, भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.